राज्यसभेत जगदीप धनखड आणि जया बच्चन यांच्यात जोरदार खडाजंगी. जगदीप धनखड यांना सभापतीपदावरून हटवण्यासाठी विरोधी पक्षांच्या वतीनं महाभियोग आणण्याची तयारी. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचं सूप वाजलं. लोकसभा आणि राज्यसभेचं अधिवेशन 3 दिवस आधीच गुंडाळलं. हिजाबवर बंदी घालणाऱ्या मुंबई महाविद्यालयाच्या परिपत्रकाला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. महाविद्यालय प्रशासनाला नोटीस बजावून मागवलं उत्तर. 18 नोव्हेंबरला पुढील सुनावणी. दिल्ली मद्यधोरण घोटाळा प्रकरणी मनीष सिसोदियांना सर्वोच्च न्यायालयाकडनं जामीन मंजूर. जवळपास 1.5 वर्षानंतर मनीष सिसोदिया तिहारमधनं बाहेर. दिल्लीत आपच्या कार्यकर्त्यांकडनं सिसोदियांची मिरवणूक. बीडमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यावर सुपाऱ्या फेकत ठाकरे गटाच्या शिवसैनिकांची जोरदार घोषणाबाजी. 8 आरोपींना ताब्यात घेतलं असल्याची पोलीस अधीक्षकांची माहिती. मनसे अध्यक्ष राज ठाकरे उद्या मराठा आरक्षणासंदर्भात भूमिका स्पष्ट करणार. राज ठाकरे आरक्षणावर काय बोलणार याकडे लक्ष. उद्धव ठाकरेंची तोफ उद्या एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात धडाडणार. भगवा सप्ताहानिमित्त ठाण्यात ठाकरे गटाचा मेळावा. शिवस्वराज्य यात्रेवेळी मोठा अनर्थ टळला. जयंत पाटील आणि अमोल कोल्हे उभे असलेली क्रेन ओव्हरलोड. क्रेनमधनं पडता पडता थोडक्यात बचावले. कोल्हापूरचं केशवराव भोसले नाट्यगृह आगीच्या भक्ष्यस्थानी. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा संशय. ऐतिहासिक वारशाची राख. बब्बर खालसा मॉड्यूलवर सीबीआयची मोठी कारवाई. मोस्ट वॉन्टेड दहशतवादी तरसेम सिंग सीबीआयच्या जाळ्यात.